सोनुष पप्पा, असं काहून बसले तोंडावर बारा वाजले म्हणे?
हा बोल. अगं मी आज ये चड्डी ये फसी बँकेत गेलो होतो कर्ज घ्यायला.
कशाला?
आपण ते आईची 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 आई बँक नाही का, तिथं कर्ज घ्यायले ना, त्याला परेशान करू राहिले. म्हणलं यांच्याकडून कर्ज घ्यावं आणि त्यांचं नील करावं, तर या बँकेनं मला बिलकुल उभं नाही केलं, मला बँकेच्या बाहेर हाकलून गेलं. आता थांब तू, मी नाही का यायला यायला सुट्टी नाही आता. ये चड्डी ये फसी, ते चड्डी हातात धरून घेऊन पळण आता.
आता तुम्ही का त्याला नाईन्टी पिऊन शिवाय देता काय?
नाईन्टी पेऊन नाही अगं, एकोणीसशे ऐंशी मध्ये धीरूभाई अंबानीना बँकेला कर्ज मागितलं होतं, तर बँकेनं त्याला कर्ज नाही दिलं. त्याच बँकेला दोन हजार दहा मध्ये धीरूभाई अंबानीचं पोरग विकत घ्यायला गेलं होतं. मग बी पोरग अजून दहा वर्षांना काय करतं पाय.
काय करता?
काय करता म्हणजे त्याला मी आता शाळेत काढून देणार आहे आणि बिझनेस टाकून देणार आहे.
कशाचा बिझनेस?
केसावर फुगेचा. हे लवा आणा, लोखंड आणा, दारूच्या शिशा आणा, फाटेल बुट आणा, केसावर फुगे केसावर फुगे, लय पैसा एकत्र करतो. आणि काही पैसे कमी पडले ना तर मय केस ऐकतो या पाय वाढून चालूच आहे म्या. आणि ती बँक विकत घेतो म्हणजे घेतो.
बडे बडे बाता,
काय समजलं त्या ना योगेश गोरेला? हम्म साधा सुद्धा माणूस वाटलो काय मी?
बडे बडे बाता आणि खिचडी खाता. चला निंदाला.
हम्म अगं आत्मविश्वास पाहिजे माणसात. तू बाईच निंदा तिथं, मला ती बँक विकत घ्यायची आहे.